श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज तुम्ही ज्यांचा अनुभव ऐकणार आहात ते कुठले मोठे संत नाहीत, कुठले प्रवचनकार नाहीत, तर आपल्यासारखेच एक साधे सामान्य दादा आहेत. आयुष्यात सुखही पाहिलं आहे आणि दुःखाची टोकाची वेळही अनुभवली आहे. एक काळ असा होता की सगळं काही असतानाही त्यांच्या हातात काहीच उरलं नव्हतं. नातेसंबंध तुटले होते, घरात उपासमार होती आणि मनात देवाबद्दल प्रश्न निर्माण झाले होते. पण त्याच काळोख्या रात्री, ज्या क्षणी सगळे मार्ग बंद झाले होते, त्या क्षणी स्वामींनी त्यांच्या आयुष्यात प्रवेश केला. आज हे दादा तो अनुभव सांगायला सुरुवात करत आहेत. ऐका, कारण हे शब्द नाहीत, ही त्यांच्या आयुष्याची साक्ष आहे. माणसाचं आयुष्य कधीकधी अशा टोकाच्या वळणावर येऊन उभं राहतं की जिथे पुढे पाहिलं तर डोळ्यांना फक्त काळोख दिसतो आणि मागे वळून पाहिलं तर आयुष्यभर जपलेली स्वप्न जळून राख झालेली दिसतात आणि त्या राखेतून धूर निघत असतो, जो छातीत शिरून श्वास घ्यायलाही त्रास देतो. माझ्या आयुष्यात नेमकं असंच झालं होतं. कारण एक काळ असा होता की माझं आयुष्य बाहेरून पाहणाऱ्यांना अगदी व्यवस्थित वाटायचं. छोटी नोकरी होती, संसार होता, दोन लहान मुलं होती, बायको होती, घरात साधेपणा होता, पण समाधान होतं. आणि मनात कुठेतरी देवावर, स्वामींवर विश्वास होता की काही झालं तरी ते पाहतील. पण नियतीला कदाचित माझी परीक्षा घ्यायची होती किंवा माझ्या श्रद्धेची खोली तपासायची होती. कारण एका क्षणात सगळं चित्र बदललं. नोकरीत अडचणी आल्या, उत्पन्न बंद झालं, त्यावर घरगुती गरजा, मुलांचं शिक्षण, औषधोपचार आणि हळूहळू कर्जाचा डोंगर वाढत गेला. सुरुवातीला वाटलं थोडं कर्ज काढू, परिस्थिती सुधारेल. पण परिस्थिती सुधारण्याऐवजी अजून बिघडत गेली. घरातलं सोनं नाणं एक एक करून विकावं लागलं. बायकोच्या हातातल्या बांगड्याही एक दिवस सावकाराकडे गेल्या, पण तरीही देणी फिटेना. उलट सावकाराचे फोन, धमक्या, अपमान वाढतच गेले. आणि सगळ्यात जास्त वेदना तेव्हा झाल्या जेव्हा ज्यांना आपण आपलं मानलं होतं, ज्यांच्यासोबत सुखदुःख वाटून घेतलं होतं, त्यांनीच पाठ फिरवली. काहींनी शब्दांनी घायाळ केलं तर काहींनी थेट पाठीत खंजीर खुपसला. आणि रक्ताच्या नात्यांनीसुद्धा आमच्याकडे पाहिजे तेवढ्या अडचणी आहेत असं म्हणत दरवाजे बंद केले. एक वेळ अशी आली की घरात अक्षरशः तांदळाचा दाणाही उरला नाही. स्वयंपाकघर ओगबोग झालं. भिंतीकडे पाहिलं की भूक जाणवत होती. आणि रात्री जेव्हा माझी लहान मुलगी रडत रडत माझ्या गळ्यात पडायची आणि म्हणायची, बाबा भूक लागली आहे, तेव्हा त्या दोन शब्दांनी माझं काळीज चिरायचं. कारण पोटात अन्न नसणं एक वेदना असते, पण लेकराच्या डोळ्यातली भूक पाहणं ही दुसऱ्या जन्माची शिक्षा असते.
आणि त्या क्षणी मनात वारंवार विचार यायचा की विष प्राशन करून सगळं संपवून टाकावं. निदान मुलांना तरी हा रोजचा अपमान, ही रोजची उपासमार पाहावी लागणार नाही. त्या रात्री मात्र काहीतरी तुटलं. आतमध्ये साठलेला सगळा राग, सगळं दुःख, सगळं अपमानाचं ओझं बाहेर पडायला मार्ग शोधत होतं. आणि मी थरथरत स्वामींच्या फोटोसमोर उभा राहिलो. पण त्या दिवशी मी फक्त भक्त नव्हतो, मी एक हरलेला, हताश, रागवलेला माणूस होतो. आणि त्या फोटोकडे पाहून मी इतक्या शिव्या दिल्या, इतका ओरडलो, इतकं रडलो की माझा आवाज बसला, घसा कोरडा पडला आणि डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. मी ओरडून म्हणालो, काय रे अक्कलकोटच्या राजा, म्हणतोस स्वतःला, मग तुझ्या लेकरावर ही वेळ का आली? लोक म्हणतात तू हाक मारताच धावून येतोस, मग आज माझा दरवाजा का बंद आहे? लोक तुझ्या नावानं संसार उभे करतात, मग माझा संसार का उद्ध्वस्त झालाय? जर उद्या सकाळपर्यंत तू काही केलं नाहीस तर समजून घे की तुझा हा भक्त मेला आणि तुझ्या अस्तित्वावरचा माझा विश्वास कायमचा संपला. हे शब्द बोलताना मी भक्त नव्हतो, पण त्या शब्दातही वेदना होती. आणि कदाचित त्यालाच स्वामींनी हाक मानलं. रागाच्या भरात मी फोटोवर हात आपटला आणि तिथेच जमिनीवर कोसळून लहान मुलासारखा रडत राहिलो. बायको शांतपणे एका कोपऱ्यात बसून रडत होती. मूल झोपायचा प्रयत्न करत होती, पण भुकेमुळे झोप लागत नव्हती. आणि ती रात्र माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी, सगळ्यात लांब, सगळ्यात अंधारी रात्र ठरली. पहाटेची वेळ जवळ येत होती. बाहेर अजूनही किर्र अंधार होता. पावसाची रिपरिप सुरू होती. छपरावर पडणाऱ्या पावसाच्या थेंबाचा आवाज मनातल्या धडधडीसोबत मिसळत होता. आणि अचानक त्या शांततेत कुणीतरी दारावर जोरात टकटक केली. माझं काळीज थांबलं. पहिला विचार आला की सावकार आले असतील, आता अपमान होणार, शिवीगाळ होणार, कदाचित घरातून हाकलून देणार. आणि मी थरथरत्या हाताने भीतीने दार उघडलं तर समोर एक म्हातारा माणूस उभा होता. अंगावर एक जुनाट घोंगडं, डोक्यावर साधा फेटा, संपूर्ण अंग ओलचिंब झालेलं, पण चेहऱ्यावर विलक्षण तेज, डोळ्यात करुणा आणि ओठावर हलकं स्मित. तो मला पाहून फक्त हसला आणि म्हणाला, अरे लेकरा, इतका का ओरडतोयस? तुला काय वाटलं, तू हाक मारशील आणि मी येणार नाही? त्या एका वाक्यात माझ्या छातीत अडकलेला श्वास मोकळा झाला. त्याने माझ्या हातात एक गाठोडं दिलं आणि म्हणाला, हे घे, तुझ्या पोरीसाठी काहीतरी आणलंय आणि हे काही कागद आहेत, ते नीट जपून ठेव. आणि मी काही विचाराच्या आत, काही बोलायच्या आत तो माणूस पावसात अंधारात नाहीसा झाला. मी मागे धावलो, ओरडलो, रस्त्यावर पाहिलं, आजूबाजूला पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. घरात आलो, गाठोडं उघडलं तर त्यातून गरम पुरणपोळ्याचा सुगंध दरवळत होता, जसा आईच्या स्वयंपाकघरातून यावा.
माझी मुलगी उठून बसली, डोळे चोळले आणि आनंदाने ती पोळी खायला लागली. आणि त्या क्षणी माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण ते दुःखाचे नव्हते, ते कृतज्ञतेचे होते. आणि जेव्हा मी त्या कागदाकडे पाहिलं, तेव्हा माझं डोकंच गरगरायला लागलं. कारण ते माझ्या त्या जमिनीचे कागद होते, ज्याचा खटला मी दहा वर्षापूर्वी हरलो होतो आणि ज्यावर कोर्टाचा स्पष्ट शिक्का होता की जमीन माझ्या नावावर परत आली आहे. त्या क्षणी मला जाणवलं की हा काही स्वप्नभंग नाही, हा चमत्कार आहे. पण तो चमत्कार स्वामींनी माझ्या रागावर नाही, माझ्या विश्वासावर केला होता. मी तिथेच गुडघे टेकून रडायला लागलो. डोळे मिटले आणि मनात एकच नाव घुमत होतं, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. त्या दिवसानंतर आयुष्य हळूहळू सावरलं. संकटं पूर्ण संपली नाहीत, पण ती पेलण्याची बळ मिळालं. आणि आजही जेव्हा कधी अडचण येते, तेव्हा मला त्या पावसाळ्याच्या रात्रीची आठवण येते आणि मला जाणवते की स्वामी शब्दांनी नाही, तर अनुभूतीने सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हे शब्द केवळ वाक्य नाहीत, तर जगण्याचं बळ आहेत. कारण स्वामी देव नाहीत, ते आपले बाप आहेत आणि बाप आपल्या लेकराला कधीच उपाशी, एकटा आणि निराश सोडत नाही. तर भक्तांनो, आजचा हा आपल्या दादांचा अनुभव असा होता. तुम्हाला अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, शेवटी जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि हो, जे भक्त आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या Swami Raksha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.